आता हे मी चेन्नई जवळचं जे गाव सांगतोय त्याचं नाव आहे गुडीमल्ललिंगम. मी परत एकदा सांगतोय, गुडीमल्ललिंगम. त्या गुडीमल्ललिंगम या ठिकाणी एक ऐतिहासिक ठेवा किंवा ऐतिहासिक स्थान आहे, ते म्हणजे भगवान शिवशंकराचं एक प्राचीन मंदिर आहे. पण इतिहासकार याला मिस्टरियस असं नाव देतात. मिस्टरियस म्हणजे थोडक्यात सांगायचं तर थोडंसं विचित्र किंवा चमत्कारिक. बघा, ह्या इतिहासकारांना चमत्कार म्हणजे तिथं जाऊन भगवान शिव प्रसन्न होतो वगैरे असा अभिप्रेत नाहीये, पण त्यांच्या दृष्टीने इथली मिस्ट्री काय, तर ते म्हणतात की जनरली एवढं मोठं जे मोन्युमेंट म्हणजे एवढं मोठं मंदिर तिथं उभं आहे, तर ह्याच सारखी आणखीन मंदिरं आजूबाजूला हवी आहेत. म्हणजे त्यांचं उदाहरण असं आहे, आपण आपल्याकडे येऊया म्हणजे लक्षात येईल. मुंबईमध्ये गुंफा आहेत, कोरीव गुंफा या मुंबईमध्ये भरपूर आहेत. खूप कमी जणांना याबद्दल माहिती आहे. म्हणजे उदाहरणार्थ अंधेरी नावाचा भाग येतो मुंबईत, त्या अंधेरीमध्ये महाकाली गुंफा या प्राचीन गुंफा आहे. जोगेश्वरी हे रेल्वे स्थानक म्हणून लोकांना माहिती आहे, विभागाचं नाव माहिती आहे, पण जोगेश्वरी हे मुळात गुंफेचं नाव आहे. तुम्ही गुगल मॅपवरती जर शोधलं तर तुम्हाला या महाकाली गुंफा, जोगेश्वरी गुंफा जवळजवळ आहेत. जवळजवळ म्हणजे असं नका समजू शेजारी आहेत, पण एका विशिष्ट भागामध्ये आहेत. यानंतर बोरिवलीला गेलात तर त्याला संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असं नाव आहे. आता संजय गांधींनी इथं काय काम केलेलं आहे मला तरी माहिती नाही, पण राष्ट्रीय उद्यानाचं नाव आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. पूर्वी आम्ही बोरिवली नॅशनल पार्कच म्हणायचो. तिथं अतिशय सुंदर अशा गुंफा आहेत, त्याचं नाव आहे कान्हेरी गुंफा. 50पेक्षा अधिक गुंफा या ठिकाणी दिसतात. बोरिवली पश्चिमेला सुद्धा अशा काही गुंफा बघायला मिळतात. दहिसरला अशाच प्रकारच्या गुंफा, बोरिवलीपासून दहिसर जवळ इथेही गुंफा आहेत, त्याला म्हणतात मंडपेश्वर गुहा. तर या मंडपेश्वराच्या लेण्या तिथं बघायला मिळतात. यानंतर मुंबई आणि आजची नवी मुंबई याच्यामध्ये जे उल्हास नदीचं एक मुख आहे, उल्हास नदीच्या मुखामध्ये मुंबई आहे. एक मुख जातं भाईंदरपाशी, भाईंदरची खाडी, आणि दुसरं मुख येतं वाशीची खाडी. तर याच्यामध्ये घारापुरी नावाचं बेट आहे. आमचं नाव आहे घारापुरी. ब्रिटिश लोक याला म्हणतात एलिफंटा. आता ब्रिटिश म्हणतात म्हणून आम्ही म्हणतो. तर त्याप्रमाणे हे जे घारापुरी आहे इथं तर अद्वितीय लेण्यांचा समूह आहे. जे तुम्ही प्रसिद्ध मूर्ती बघता त्रिमूर्ती, ही त्रिमूर्ती ही घारापुरी लेण्यांमध्ये आहे. या अशा विविध लेण्या फक्त फक्त मुंबईच्या परिसरात आहेत.
आता कर्जतला जा, रायगड जिल्ह्यात येतं, वर पुणे जिल्हा लगेचच आहे. वर म्हणजे घाट चढून वर गेलात की पुणे जिल्हा. इथं तुम्हाला कोंदिवडे नावाचं गाव मिळेल, तिथं कोंढाणे लेणी नावाचे. आपण इतिहासाच्या भागात ह्या बघितलेल्या आहेत, ग्रीकांचं आक्रमण वगैरे झालं त्यावेळेला ह्या बघितलेल्या आहेत की कोंढाणे लेणी, भाजे लेणी, कार्ला लेणी आणि बेडसा लेणी हा लेण्यांचा समूह आहे. जुन्नर परिसरात तर लेण्यांचा खच पडलेला आहे. नाणेघाटापासून ते लेण्याद्रीपर्यंत असंख्य कोरीव गुंफा ह्या जुन्नर परिसरामध्ये मिळतात. हाच नियम वापरत मी जर कर्नाटकात गेलो तर तिथं अतिशय सुंदर जागा आहे ज्याच्याबद्दल मी नंतर सांगणार आहे, पण आत्ता इथं संदर्भ आहे म्हणून सांगतो. त्याचं नाव आहे वातपीपुरम. आता त्याला बदामी या नावाने ओळखतात. इथं गेलात तर बदामी, ऐहोले, पटक्कल ह्या नावांनी एक मोठाच्या मोठा भाग इथं लेण्या किंवा इरेक्टेड टेम्पल. इरेक्टेड टेम्पल म्हणजे उभं केलेलं मंदिर. हे ऐतिहासिक कालखंडात दोन प्रकारचं वर्गीकरण केलेलं आहे. जसं आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे कैलास लेणं जे ते वरून कोरत खालती आलेले आहे, ते लेणंच आहे, लेणी ह्या कॅटेगरीतलं आहे. पण लेणी खोदताना डोंगर असा असा खोदत जातात, वेरच कैलास लेण्याला वरून खाली खोदत आलेले आहे. तर ह्याला ब्रिटिश इतिहासकार म्हणतात कार्व्ड आउट टेम्पल, म्हणजे कोरलेलं मंदिर. जेव्हा बृहदेश्वर मंदिर नावाचं मंदिर तंजावर या ठिकाणी आहे तमिळनाडूमध्ये, याला म्हणतात इरेक्टेड टेम्पल, दगड रचून तयार केलेलं मंदिर म्हणजे उभारलेलं मंदिर. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही जर बघितलं तर कर्नाटकामध्ये ही दोन्ही दिसतात, म्हणजे गुंफा पण आहेत, त्याचबरोबर उभं केलेलं मंदिर, म्हणजे ऐहोले या ठिकाणी गेलात किंवा पटक्कल या ठिकाणी गेलात तर उभी केलेली मंदिरं बघायला मिळतात. पण हा समूह आहे. मी आत्तापर्यंत जी उदाहरणं दिली त्याच्यामध्ये मंदिरांचा असणारा समूह हा असा प्रकार दिसतो, म्हणजे त्या गुंफा असतील किंवा इरेक्टेड टेम्पल असतील. आता मग गुडीमल्ललिंगमचं वैशिष्ट्य काय, तर गुडीमल्ललिंगम हे एक अशा शैलीतलं मंदिर आहे की ज्याच्या आजूबाजूला तसलं कुठचंच मंदिर नाही, आणि म्हणून त्याला हे लोक मिस्टरीज म्हणतात, जे सगळ्यात प्राचीन मंदिर तिथे आहे. याहीपेक्षा मिस्टरियस आहे ते म्हणजे हे सातवाहनांनी बांधलेलं मंदिर आहे, किंवा ह्याची जी बांधकामाची शैली आहे ती सातवाहन शैली आहे. मराठीत एक म्हण आहे, जिथं पिकतं तिथं विकत नाही. बऱ्याच अर्थाने ही म्हण खरी आहे. ब्रिटिशांना ह्या म्हणीचा वापर करावा वाटतो, म्हणजे त्यांना ज्या ठिकाणी जे मिळेल ते तिथलं नसतंच हे दाखवायला खूप आवडतं.
एलोरा, जे आपल्या दृष्टीने वेरूळ या ठिकाणी जगातलं अद्वितीय मंदिर आहे ते म्हणजे कैलासनाथाचं मंदिर. हे म्हणे द्रविडियन स्टाईल ऑफ आर्किटेक्चर, म्हणजे द्रविडियन शैलीमधलं मंदिर आहे. ठीक, म्हणजे इथं महाराष्ट्रात कुठली शैली आणून ठेवली? दक्षिण भारतातली. दक्षिण भारतात गेल्यावर म्हणतात हे सातवाहन शैलीमधलं मंदिर आहे, नाव काय? गुडीमल्ल लिंगम. तर अशा पद्धतीत ते म्हणतात की हे सगळ्यात मिस्टरियस आहे, पण दक्षिण भारताचा असं मला सांगता येईल असा संपूर्ण इतिहास मिळत नाही. मग ते शाळेत असताना असायचा प्रकार आपल्याला की मुद्द्यावरून गोष्ट बनवू, तर तसे काही मुद्दे घेऊन आपल्याला गोष्टी बनवाव्या लागतात दक्षिण भारतात. कारण रामायणामध्ये तर इथं सगळा जंगलाचा परिसर असल्याच्या नोंदी आहेत. महाभारतामध्ये सुद्धा दक्षिण भारतातले फार रेफरन्स येत नाहीत. आम्हाला लहानपणी वाटायचं ती जी महाभारतामध्ये माद्री ह्या नावानी एक म्हणजे पांडवांची, म्हणजे त्याहीपेक्षा म्हणायचं तर कुंतीची सवत होती, पांडू राजाची एक पत्नी माद्री होती, तिच्या भावाला मद्रराज शल्य असं म्हणायचे. तो मद्रदेश म्हणजे मद्रास असावा, पण तसं नाहीये. मद्रदेश हा कुठेतरी काश्मीर, जम्मू ह्या बाजूला जातो, तो मद्रास नाहीये. दक्षिण भारताचे रेफरन्सेस आपल्याला फारसे रामायणात, महाभारतात फारसे मिळत नाहीत. मी मिळतच नाहीत असा शब्द वापरला नाही. अगस्ती ऋषी विंध्य पर्वत ओलांडून दक्षिण भारतात आले किंवा प्रभू रामचंद्र लंकेत जाण्यासाठी आले, ते दक्षिण भारतातूनच फिरलेले आहेत. परंतु बरेच मोठे रेफरन्स इथं अरण्यच असल्याचे रेफरन्स आहेत. आता जे काही संगम लिटरेचर आपल्याला मिळालेलं आहे आणि अन्य काही वास्तू मिळालेल्या आहेत त्या अनुषंगाने दक्षिण भारताचं चित्र हे मी तुमच्यासमोर थोडक्यात उभं करत आहे. त्या ठिकाणी मी निळ्या ठिपक्यामध्ये दाखवतोय, या ठिकाणी कुठेतरी आहे चेन्नई. इथं जे राजघराणं राज्य करतंय त्याचं नाव आहे पांड्य. आता लक्षात घ्या, आपण मराठीमध्ये शिकतोय, मी देवनागरीत लिहिताना पांड्य असं लिहू शकतो. इंग्लिशमध्ये म्हणजे रोमन लिपीत जेव्हा मी लिहितो त्यावेळेला गडबड अशी असते की शेवटी जर जोडाक्षर आलं तर त्याच्यामध्ये ए लावायची पद्धत, त्यामुळं पांड्याचं आमचं होतं पांड्या, याप्रमाणे चोल याचं होतं चोला. तर त्या घराण्यांची नावं आहेत पांड्य, चोल. पण आमच्याकडे रामायण कृष्ण हा प्रकार होतो आणि तेच बोललं जातं. तर त्यांचा ए लावणं, त्यांची लिपीच बरोबर नाहीये. तर आता नाव लक्षात ठेवा, चेन्नईच्या बाजूला आहे त्यांचं, त्या राजघराण्याचं नाव आहे पांड्य. इथे खालती तंजावर नावाची जागा आहे. मराठ्यांच्या इतिहासात तंजावर ही जागा खूप प्रसिद्ध आहे. याचं कारण म्हणजे शहाजी राजांचा दुसऱ्या पत्नीपासून झालेला मुलगा, त्यांचं नाव आहे एकोजी राजे. काही ठिकाणी व्यंकोजी राजे असाही त्यांचा उल्लेख मिळतो. त्या व्यंकोजी राजांचं राज्य तंजावरला होतं. शिवाजी महाराजांनी हे तंजावरचं राज्य जिंकून घेतलं होतं, परंतु ते त्यांच्याकडेच होतं. नंतरच्या कालखंडामध्ये तंजावरचं राज्य, तंजावरचं राज्य असा उल्लेख येतो. हे तंजावरचं राज्य म्हणजे भोसल्यांची दुसरी गादी, म्हणजे शहाजी राजांपासूनची ही गादी वेगळी इथे आहे. तर हे तंजावर हे मूलतः इथं चोल नावाचे राजे होते. चोलाज म्हणू नका, त्यांचं नाव येतं चोल राजे.